Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. कडावमधील एक रहिवासी असणाऱ्या इरफान शेख यांच्यावर आत्महत्या करण्याची वेळ आली आहे. त्याला कारणही तसंच आहे. जमिनीच्या विक्रीवरून झालेला वाद थेट इरफान शेख यांच्या कुटुंबाच्या जीवितावर येऊन पोहोचलाय. जमिनीच्या वादाचा राग डोक्यात ठेवून पैशासाठी इरफान शेख यांचा लहान भाऊ अनेकदा मद्यधुंद अवस्थेत त्यांच्या घरात शिरलाय. घरातील महिलेला आणि मुलांना शिवीगाळ करत जीवे मारण्याच्या धमक्या देण्यात आल्यात. त्याबाबत इरफान शेख यांनी अनेकदा पोलिसात तक्रार दिली, पण त्यावर आजपर्यंत कोणतीही कारवाई झालेली नाही. इरफान शेख यांच्या घरावर त्यांच्या भावानं भल्या मोठ्या दगडीसुद्धा टाकल्यात. नशिबानं त्यात काही घातपात झाला नाही. इरफान शेख यांच्या वडिलांना रात्री अपरात्री घरात घुसून धमकावणं हा सुद्धा नित्यक्रम झालाय. पोलीस स्टेशनला आता तक्रार घेत नाहीयेत, जीवाला धोका असूनही कारवाई करत नाहीयेत, म्हणून शेख कुटुंबीय आता त्रासलेले आहेत. घरी राहायला गेलो तर रात्री अपरात्री घरात घुसून आम्हाला लहान भाऊ जीवे सुद्धा ठार मारेल या भीतीनं इरफान शेख त्यांच्या कुटुंबाला घेऊन दिवसेंदिवस जीव वाचवत पळतायत. जमिनीचा वाद बाजूलाच राहिला, पण आता तो वाद इरफान शेख यांच्या जीवावर बेतलाय. पोलीस प्रशासन दखल घेत नाही असं म्हणत इरफान शेख यांनी नाराजगी व्यक्त केली आहे. माणसाचा जीव गेल्यावर पोलीस प्रशासन खोटी धावपळ करत कारवाई करायला पुढे सरसावतील, पण गुन्हा घडू नये म्हणून प्रयत्न मात्र करणार नाहीत. यावरून karjat पोलिसांच्या कारभारावर शंका निर्माण झालीये एवढं मात्र नक्की.
अहो, आमच्या घराचं सगळं म्हणजे माझ्या बारका भाऊ आणि त्याचे चुलता आमचा म्हणजे मुराद सलाम शेख, नजमा मुराद शेख हे एवढे मिळून माझ्या घरावर मोठमोठ्या दगडी टाकून आम्हाला जीवे मारण्याचा प्रयत्न करतायत. तर आम्ही त्यासाठी इकडं आलो आहे, तरी पण यांनी सुरुवात केलेली आहे ती. आमचा फक्त जमिनीचा फक्त मी एक हेच केलं फक्त शॉर्टकटमध्ये का फक्त हा मालक आणि ही जमीन ही तुम्ही तुम्हाला कशी द्यायची ती द्या, आणि त्याच्यामुळं त्यांचं काय झालं आहे ते आपल्याला माहीत नाही, पण त्यांनी मला टार्गेट करायला सुरुवात केलेली आहे. व्यवहार बाजूला राहिला, पण माझं घरदार का फोडतायत ही लोकं? माझं घराचं एवढं नुकसान केलेलं आहे आज. ना पोलीस प्रशासन आमची हे घेतायत, दखल घेतायत, ना कोणी घेतायत. पोलिसांकडे गेल्यानंतर ते डायरेक्ट बोलतायत का तुमचा जमिनीचा वाद आहे, तुम्ही इथून निघा, आम्ही तुमची केस वगैरे काय घेणार नाही, बाहेर निघा बोल, डायरेक्ट बोलतात बाहेर. भरपूर वेळा त्यांच्या नावाच्या तक्रारी दिलेल्या आहेत, पण कुठल्याही प्रकारची त्यांच्यावर कारवाई केलेली जात नाही आहे. त्यांच्यावर पोलिसांच्यावर काय दबाव टाकतात का काय टाकतात आम्हाला माहीत नाही आहे तेच. पण आम्ही फक्त माझी मुलं दोन मुलं, माझी बायको आणि आम्हीच फक्त असतो, बाकी त्यांच्या पाठी दहा पंधरा जण असतात. पूर्णपणे माझ्या घरात मोठमोठ्या दगडी टाकून पूर्ण जेवढं घर आहे त्याचं पूर्ण पत्रे बित्रे सगळे तोडून टाकलेले आहेत. हे रात्रीचे उठल्यानं आम्ही झोपतच आहेत तर रात्री जाऊन केशी टाकायचं आमच्यावर. यांनी आम्हाला मारलं, आम्हाला हे केलं. आम्ही अकरा वाजता उठलो का पोलीस आम्हाला बोलवायचे का बाबा तर तुम्ही असं असं केलं का, यांना मारले का? आम्ही बोललो काहीच नाही केलं आम्ही.
रात्रीचे येऊन शिवीगाली करतो, मा पोरांना बिरांना नवऱ्याला मारतो, मा नवरा मच्छीला जातो. रात्रीचे मी असते, म्हणजे पोरं असतात उद्या सकाळी आणि काही केलं तर आम्ही काय करायचा? हा, त्याच्यामुळे मी पोरांना घेऊन इकडे आले, तरी यांचं तिकडं तेच चाललंय. आमची फक्त एवढी एक याही फक्त आमचे न्याय करावा, बाकीचा काही नाही. पोलिसाही
ते, ते आम्हाला म्हणजे हेच नाही करत, इंटरेस्टच घेत नाही आमच्यामध्ये कुठल्याच गोष्टीचा. का आम्ही जातोय त्यांना वारंवार सांगतोय का बाबा जमिनीचं वेगळं आहे आणि आमच्या घराचं वेगळं, पण ते ऐक ऐकूनच घ्यायला तयार नाहीत कुठल्याच गोष्टीला.
जमिनीचे तुम्ही जमिनीवाल्याला विचारा, बसा करा ना, तुम्ही घर का फोडता पण आमचं?
आणि घ्या तुम्ही
हा,
जमीनवाल्याला बसवा, समोरासमोर काय असेल तुमचं ते तुमचं तुम्ही काय करायचं तुमचं तुम्ही करून घ्या, आम्हाला त्याची काही घेणं देणं नाही आहे. पण आमचं घरदार जे तोडताय कशासाठी तोडताय? हे चौघं पाच जण आहेत, हे क-, कंटिन्यू आमच्या मागे लागलेले आहेत.
काय
साडेपाच वाजता आला होता रात्री. मला बोलतो का तुला पण मारू, त्या पोऱ्याला पण मारू आणि त्याचं घर पण तोडून टाकू. हा, भिंत एक पण ठेवणार नाही.
एक पण भिंत नाही राहणार.
हा, एक एका शिस्त आली का साली. त्याला म्हणलो अरे भाऊ भाऊ तुम्ही आपण एक ठिकाणी बसू, तुम्ही बसा. तर मी त्याला बोललो तू पण इथून थांबू नको, चालायला लाग, थांबू नको इथं. तर परत मग त्या त्या शिवा त्या चालूच होत्या बायकोच्या आणि त्याच्या. जमिनीचं बावीस लाख घेऊन पळाला आहे तो. हां, तरी मला बोलतो तू मला अजून सात लाख पाहिजे, याला कुठून देऊ मी? मला काय झाड आहे का माग? टोकन घेतलेलं पण एक लाख रुपये ते पण घेऊन गेलाय.
तुमचं पण आवाज येत आहे ना?
आता जबरदस्ती माहिती चालू आहे, जोरात चालू आहे.
आता kadav ग्रुप ग्रामपंचायत आणि पोलीस पाटील यांनी येऊन पूर्णपणे आम्हाला सहकार्य केलं पाहिजे. या पाच जणांपासून माझ्या जीवाला धोका, माझ्या पूर्ण परिवाराला धोका आहे. यांचा काही नियम नाही आहे, कधी पण येऊन आम्हाला ठार मारतील लोक. आम्ही सगळं सामान विमान घेऊन पोलीस स्टेशनच्या तिथं आंदोलन करणार आहेत. हे आंदोलन बाबा आम्हाला जेणेकरून त्यांनी कुठल्याही प्रकारे आम्हाला सह-, सहकार्य करावं आणि याचा न्याय द्यावा त्यांनी.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.